केसांमध्ये खूप डॅन्ड्रफ झालेला आहे, केस खूप गळायला लागलेले आहेत, रुक्ष झालेले आहेत, फाटे फुटलेले आहेत, तसेच टक्कल पडायला लागलेलं आहेत, केस इतके विरळ झालेले आहेत की खूप पातळ असे केस झालेले आहेत. तर आज ह्या सगळ्या प्रॉब्लेमवर मी घरगुती रामबाण उपाय सांगणार आहे. तुम्ही फक्त एकदा वापरा, लगेच तुम्हाला फरक जाणवेल. बघा, इथे मी तीन चमचे तांदूळ घेतले आणि दोन चमचे मेथी घेतलेली आहे. आता तांदूळ आणि मेथी हे सगळ्यांच्याच घरामध्ये असतं, तांदूळ कुठलाही चालेल. इथे तुमच्या केसांच्या लेंथप्रमाणे क्वांटिटी कमी जास्त करायची आहे. आता हे आपल्याला ओव्हरनाईट भिजत घालायचं आहे, रात्रीचं भिजत घालायचं आहे आणि मी तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप प्रोसेस दाखवलेले आहे. सो व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मेथी आणि तांदूळ केसांसाठी किती फायद्याचं आहे हे तुम्हाला माहीतच आहे. बघा, मेथीमुळे केसांची वाढ व्यवस्थित होते, केसांमधील कोंडा नाहीसा होतो, त्यामध्ये प्रथिने आणि निकोटेनिक नावाचं ॲसिड असतं, त्यामुळे केसांना चांगलं पोषण मिळतं आणि रक्तपुरवठा व्यवस्थित होऊन केसांची वाढ होते, केस चमकदार शाईन असे होते आणि मेथीमुळे केसांना एक प्रकारचं कंडिशनरच होतंय, त्यामुळे मेथी ही केसांसाठी खूप फायद्याची आहे. तसेच तांदूळसुद्धा, तांदळाच्या पाण्याने केसांची वाढ होते आणि केस सिल्की शायनी होते, चमक येते. तसेच बघा, तांदळामध्ये बी सी ई नावाचं व्हिटॅमिन असल्यामुळे अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे केसांना खूप सारं पोषण मिळतं, केस गळती जागेवर थांबते आणि एक प्रकारचं स्पा केसांना होतं, त्यामुळे केस स्ट्रेट होतात, सिल्की शायनी होतात. त्यामुळे तांदूळ आणि मेथी हे केसांसाठी खूप फायद्याचं आहे. अगदी घरगुती उपाय मी तुम्हाला सांगत आहे. आता हे बघा, मी ओव्हरनाईट भिजून दिले, ते चांगलं भिजलेलं आहे. आता भिजल्यानंतर आपल्याला हे पाणी एका वाटीमध्ये मी काढून घेते बघा. तर काढून घ्यायचं आहे हे पाणी आपल्याला एका भा वाटीमध्ये आणि तांदूळ आणि मेथी हे तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये खूप चांगलं भिज भिजलेलं आहे. आता हे पाणी टाकून न देता याचा खूप चांगल्या प्रकारे आपल्या केसांना उपयोग करता येतो बघा. तर आता हे जे पाणी मी काढलेलं आहे वरचं, हे गाळून पाणी काढायचं आहे आपल्याला आणि एका स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवायचे. हे फ्रेश फ्रेश तुम्ही फक्त एक आठ दिवसासाठी करायचे, एका आठवड्यासाठी करायचं आहे आणि हे पाणी तुम्ही फक्त आठवडाभर म्हणजे तीन ते चार वेळा तुम्ही वापरायचं आहे. केस धुण्या अगोदर तुम्ही केसांना हे स्प्रे करायचं आहे, पूर्ण स्काल्पला आपल्याला मसाज करायचा आहे आणि केस धुण्या अगोदर आपल्या पूर्ण केसांवर ते स्प्रे करायचे. असं स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवायचे. मी तुम्हाला दाखवतेच व्हिडिओमध्ये स्प्रे कशा पद्धतीने करायचं. आता बघा, मला हेअर वॉश करायचं आहे, त्या अगोदर मी इथे दहा मिनटं फक्त आपल्याला हे स्प्रे करायचे आहे आणि पूर्ण स्काल्पला आतपर्यंत पूर्ण स्काल्पला आपल्याला हे स्प्रे करायचे आहे आणि केसांना व्यवस्थित असं चोळून बांधून ठेवायचे एक दहा मिनटं आणि नंतर तुम्ही हेअर वॉश, कंडिशनर किंवा शॅम्पू करायचा आहे. तर असं हे आपण स्प्रे बॉटलमध्ये पाणी भरून ठेवलं मेथी आणि तांदळाचं, तर ते केसांना खूप फायद्याचं आहे. केस गळती जागेवर थांबते, केसांमध्ये डॅन्ड्रफ नाहीसा होतो, केस रुक्ष झालेले अगदी दाट व्हायला लागतात बघा आणि सिल्की शायनी होतात केस, केस वाढायला देखील लागतात. आता तुम्हाला बघा जर लॉंग हेअर आवडत असेल तर तुम्ही बघा हा उपाय अगदी महिनाभर केला तर तुम्हाला लगेच फरक जाणवेल. एका आठ दिवसातूनच केस वाढायला लागतात. आणि आता प्रत्येकाची आवड असते, मला जास्त लॉंग हेअर आवडत नाही, त्यामुळे मी केस वाढले की लगेच कापते. माझा इयरली एक ते दोन वेळा माझा हेअरकट असतो, त्यामुळे मी जे केस जास्त वाढू देत नाहीत. परंतु हा उपाय जर तुम्ही केला, तुम्हाला जर लॉंग हेअर आवडत असेल, लांब केस आवडत असेल तर तर हा उपाय तुम्ही करायचा आहे. आठवड्याभर तुम्ही करून बघा हे स्प्रे बॉटलमध्ये पाणी भरून आणि फ्रेश फ्रेश करायचं आहे. एक आठवड्यासाठीच आपल्याला वापरायचं आहे, त्यानंतर पुन्हा आपण नव्याने बनवायचं आहे. असं तुम्ही करायचं आहे जर तुम्हाला लॉंग हेअर आवडत असेल तर. आणि त्याचबरोबर बघा केसांची खूप वाढ होते, केस सिल्की शायनी होतात. आणि मी तुम्हाला दाखवतेच व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप मी केसांची काळजी घेते. तर आता हे स्काल्पला आपण लावायचं. आता वाढत्या वयात बघा केस विरळ होतात, तुटतात किंवा रुक्ष होतात, गळायला लागतात आणि खूप डॅन्ड्रफ होतो की डॅन्ड्रफसुद्धा अगदी स्किनवर, चेहऱ्यावर पडला की पिंपल्स यायला लागतात, त्यामुळे तो डॅन्ड्रफ जागेवर थांबतो हा उपाय केल्याने. आता मी पूर्ण स्काल्पला बघा हे स्प्रे करून घेते आणि मी असं हे करते जवळपास मी लगातार बघा चार ते पाच महिने झालेले आहेत हे करते मी, त्यामुळे मला फरक पडला आहे म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. तर असं स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवायचं, पूर्ण स्काल्पला आपल्याला स्प्रे करायचं आहे आणि त्यानंतर मसाज करून केस अशी बांधून ठेवायची आणि नंतर तुम्ही आंघोळीच्या वेळेला की हेअर वॉश करून शॅम्पू कंडिशनर करू शकता. तर आता मी पूर्ण स्प्रे केलं पूर्ण केसांना आणि केस बांधून असे रबर बँडने बांधून ठेवलेले आहेत. आता आपण जे तांदूळ आणि मेथी भिजलेले आहेत तर हे मिक्सर जारमध्ये आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे, बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आणि थोडंसं पाणी ठेवलं आहे मी, त्यामध्ये जास्त पाणी नाही ठेवायचं, जास्त पातळ नाही करायचं, फक्त आपल्याला केसांना ते ॲप्लाय करता येईल केसांमध्ये अशा पद्धतीने आपल्याला ते करून घ्यायचं आहे बारीक पेस्ट. तर खूप फरक पडतो बघा. आणि अशा आपण घरगुती उपाय जर केले तर केसांची हानी होत नाही, साईड इफेक्ट कुठलेही होत नाही. आणि जर तुम्ही हे कंटिन्यू केलं तर तुमचे केस भराभर वाढतील, तसेच बघा केसांचे सगळे प्रॉब्लेम दूर होतील. आता हे मी मिक्सर जारमध्ये ग्राइंड करून घेते, बारीक पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. मी तुम्हाला दाखवतेच व्हिडिओमध्ये. जास्त पाणी आपल्याला वापरायचं नाही आहे, इथे पातळ असं बनवायचं नाही आहे, थोडं घट्टसरच ठेवायचं आहे. तर आता इथे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवतेच आहे. तर आता हे बघा अशी पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे, केसांवर ॲप्लाय करता येईल असं आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. आता मी इथे एका भांड्यामध्ये ते काढून घेते आहे.
तर हे फक्त तुम्ही एक चार पाच महिन्यातून जर केले हे हेअर पॅक जर चार ते पाच महिन्यातून लावलात, रो नेहमी लावायची पण गरज पडणार नाही तुम्हाला. फक्त तुम्ही बघा चार पाच महिन्यातून तुम्ही एकदा एकदा लावलात तरी तुमच्या केसांना लगेच फरक पडेल. आणि हे जे मी तुम्हाला मेथी आणि तांदळाचं पाणी सांगितलं हे तुम्ही आठवड्याला करायचे, तुम्हाला महिनाभरात फरक लगेच जाणवेल. बघा केस भराभर वाढतील, केसांमध्ये सगळे प्रॉब्लेम नाहीसे होतील. आता हे बघा मी जी बारीक पेस्ट तयार केलेली आहे तर ती आता मी जे स्प्रे बॉटलमध्ये पाणी भरून जे स्प्रे केलेलं होतं ते दहा मिनटं मी ठेवलं आणि त्यानंतर पुन्हा ते केसांवर हे मी हेअर पॅक लावून घेते. आता लावताना पूर्ण केस आपल्याला अशी मोकळे सोडून एक एक बट घेऊन मध्ये स्काल्पला पूर्ण केसांमध्ये स्काल्पला लागेल असं आपल्याला ही पेस्ट लावून घ्यायची आहे. ती आतपर्यंत गेली पाहिजे तरच फरक पडेल. नुसतं वरती केसांना लावून जमणार नाही, स्काल्पला आपल्याला लावायचं आहे. मेन म्हणजे स्काल्पला लावल्याने काय होतं, केसांचं पोषण होतं, रक्त पुरवठा व्यवस्थित होऊन केसांची मसाज होते, केसांना एक प्रकारचं ते मसाज मिळतो आणि केस वाढायला लागतात, तसेच गळायचे देखील थांबतात, केस स्मूथ शाईन सिल्की होतात, फाटे फुटलेले वगैरे नाहीसे होतात. पुन्हा त्याचबरोबर बघा केस अगदी सॉफ्ट सिल्की होतात. आणि हे पूर्ण आपल्याला एक एक बट घेऊन असं केसांमध्ये व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे हा हेअर पॅक. फार सारखं सारखं लावायची गरज पडणार नाही तुम्हाला. एकदा तुम्ही महिना दोन महिन्यातून शक्य झाल्यास केला तर चांगलंच आहे, नाहीतर तुम्ही तीन ते चार महिन्यातून करायचा आहे हा हेअर पॅक. याने केसगळती जागेवर थांबते. तर मी असं दोन ते तीन महिन्यातून करत असते हा हेअर पॅक. परंतु मी जे स्प्रे बॉटलमध्ये तुम्हाला तांदूळ आणि मेथीचं पाणी दाखवलं ते मी तुम्हाला आठवड्याला सांगितलेलं आहे करायला. आठवड्यातून तुम्ही दर आठवड्याला करायचं, एक महिना करायचं, बघा तुम्हाला लगेच फरक जाणवेल. आणि हे तुम्ही हेअर पॅक तुम्ही महिना दोन महिन्यातून लावू शकता. जर तुम्हाला अजून चांगला रिझल्ट हवे असेल किंवा तुम्हाला फरक पडला आहे कंटिन्यू करायचं असेल तरी तुम्ही कंटिन्यू करू शकता. तर हे असं बघा मी पूर्ण केसांना व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. तर असं तांदूळ आणि मेथी हे खूप गुणकारी आहे आपल्या स्किन आणि केसांसाठी, घरगुती उपाय आहे, बाहेरून काही आणायची गरज पडणार नाही तुम्हाला. फक्त ते आपण क प्रॅक्टिकली केलं तरच त्याचा आपल्याला फरक जाणवेल. आपण ते प्रॅक्टिकली करत नाही आणि आपण कुठलेही प्रॉडक्ट वापरतो केसांची हानी होते, वेगवेगळे ट्रीटमेंट केसांवर करतो, कॅरेटीन पुन्हा स्पा करतो, बाहेर प्रॉडक्ट बाहेरचे प्रॉडक्ट वापरतो, पार्लरमध्ये जाऊन वेगवेगळ्या ट्रीटमेंट करतो, परंतु केस तेवढ्या वेळापुरते छान दिसतात, परंतु कालांतराने नंतर ते रुक्ष होतात, खराब होतात, केस अगदी खराट्यासारखे दिसतात, केस गळायला लागतात आणि असं गळून गळून केसामध्ये विरळ आणि टक्कल पडायला लागतो. पण आपण जर असा घरगुती उपाय केला तर तुम्हाला बघा शंभर टक्के फरक पडणार आहे.
आणि तुम्ही पार्लरमध्ये न जाता तुम्ही असा घरगुती उपाय कंटिन्यू करायला बघा, कारण मी कधीही केसांसाठी पार्लरमध्ये जात नाही. फक्त मी इयरली माझा एक ते दोन वेळा हेअरकट असतो. मला फार लांब केस आवडत नाही, त्यामुळे मी केस वाढले की लगेच मी केस कापते, म्हणजे हेअरकट करते. त्यामुळे प्रत्येकाची आवड असते. तुम्हाला जर खूप लांब केस आवडत असेल तर तुम्ही हा उपाय कंटिन्यू जर महिना दोन महिने केला तर बघा लगेच तुमचे केस वाढायला लागतील आणि केसांचे प्रॉब्लेम सगळे नाहीसे होतील. तर आता मी हेअर पॅक लावून घेतला आहे आणि असं आपल्याला बांधून ठेवायचं आहे एक ते दोन तासासाठी, फक्त एक ते दोन तासासाठी. हेअर पॅक लावल्यानंतर आता आपण एवढी मेहनत करून हेअर पॅक करणार म्हटल्यावर तो दोन तास किंवा आपण एक दोन तास ठेवलंच पाहिजे केसांवर. तर असं एक ते दोन तासासाठी केसांवर ठेवायचं आणि नंतर साध्या पाण्याने केस कोमट पाण्याने धुवायचे. जास्त गरम पाण्याने केस कधीच धुवायचे नाही. गरम पाण्याने, जास्त कडकडीत पाण्याने केस धुतल्याने केस रुक्ष होतात, गळायला लागतात, केस तुटतात, त्यामुळे केस खराब व्हायला लागतात. तर जास्त गरम पाण्याचा वापर करायचा नाही आहे केस धुण्यासाठी. कोमट पाणी किंवा तुम्ही थंड पाणी घेऊ शकता. आता थंडीचे दिवस आहे तर तुम्ही कोमट पाण्याने केस धुवायचे आहेत. आता इथे बघा मी दोन तास मी हेअर पॅक लावून ठेवला होता केसांना आणि त्यानंतर मी हेअर वॉश केलेले आहेत. तर मी फक्त साध्या पाण्याने धुतलेले आहेत, शॅम्पू कंडिशनर अजून केला नाही. मी तुम्हाला केस दाखवते माझे कसे झालेले आहेत बघा. आणि केस दाट व्हायला लागतात, एकदा लावलं ना तरी लगेच फरक जाणवतो. केस असे आपल्या हातांनाच बघा स्मूथ लागतात असे एकदम. आणि त्यानंतर तुम्ही जर शॅम्पू कंडिशनर केलं तर विचारूच नका, केस खूप सिल्की शायनी दिसायला लागतात. तर आता तुम्ही माझे केस बघू शकताय, खूप म्हणजे माझे याच्यापेक्षाही दाट केस होते, परंतु ते मध्ये मध्ये खूप गळायला लागले, त्यामुळे मी पुन्हा आता हा हेअर पॅक लावायला सुरुवात केली. आणि हे पाणीसुद्धा मी मेथी आणि तांदळाचं पाणी स्प्रे बॉटलमध्ये भरून आठ दिवसांसाठी ठेवत असते. हेअर वॉश करण्या अगोदर मी धुते. तर आता माझे केस बघा मी विंचरलेले आहेत, तर तुम्ही बघू शकताय खूप छान असे आपल्याला दाट झाल्यासारखे वाटतात केस आणि त्याचबरोबर अगदी सिल्के होतात बघा. तर तुमचे लॉंग हेअर असेल तर अजून छान दिसतील, तर नक्की ट्राय करा. आता मी तुम्हाला केस बांधलेले दाखवते बघा. आणि असा माझा इयरली हेअरकट असतो, मी फार केस वाढून देत नाही कारण मला शॉर्ट केसच आवडतात. तर तुम्हाला जर लॉंग हेअर आवडत असेल तर तुम्ही हा उपाय बघा, एकदा केल्यानेच तुम्हाला फरक जाणवेल. आणि काय फरक पडतो हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. साईड इफेक्ट कुठलेही नाही आहे, घरगुती उपाय सांगितलेला आहे. तर माझा व्हिडिओ आता मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे माझे व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. Thank you.